नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण संत ज्ञानेश्वर या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. संत ज्ञानेश्वर तेराव्या शतकातील प्रसिद्ध मराठी संत आणि कवी होते. त्यांना ज्ञानेश्वर, ज्ञानदेव किंवा माऊली म्हणूनही ओळखले जाते. संत ज्ञानेश्वरांचा जन्म छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील पैठणजवळ आपेगाव येथे इसवी सन बाराशे पंच्याहत्तर रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत कुलकर्णी आणि आईचे नाव रुक्मिणीबाई. निवृत्तीनाथ हे संत ज्ञानेश्वरांचे थोरले बंधू आणि सोपानदेव व मुक्ताबाई ही धाकटी भावंडे. संत ज्ञानेश्वर हे भागवत संप्रदायाचे प्रवर्तक, योगी व तत्त्वज्ञ होते. त्यांनी ज्ञानेश्वरी या त्यांच्या ग्रंथामध्ये नऊ हजार ओव्यांची रचना केली आहे. त्यांनी अमृतानुभव या त्यांच्या ग्रंथामध्ये सुमारे आठशे ओव्यांची रचना केली आहे. संत ज्ञानेश्वरांनी अत्यंत रसाळ भाषेत शब्दरचना केली आहे. संत ज्ञानेश्वरांनी इसवी सन बाराशे शहाण्णवमध्ये आळंदी येथे संजीवन समाधी घेतली. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.